जय खानदेश मंडळी, आज आपण काम काळ वेग या भाग 3 हा तुमले मी शिकवणार आहे. एनामा खूप बेस्ट उदाहरणं आहेत, खूप चांगल्या प्रकारे उदाहरणं आहेत. तुम्ही प्रत्येक उदाहरणाला एन्जॉय करा. मागला जेवढा व्हिडिओ आपला 30-32 व्हिडिओ पडेल, त्या व्हिडिओसना महत्व दे का प्रत्येक व्हिडिओमा प्रत्येक टॉपिकना वेगवेगळं उदाहरण आपण दिलेत. आर्मीनी, जीडीनी आणि पोलीस भरती. लवकर वनरक्षक बॅच आपली लॉन्च. ठीक आहे, फ्री ऑफ कॉस्ट, सर्व बॅचेस फ्री ऑफ कॉस्ट आहेत. देखा, एक कुरण अ आणि ब यांनी समान पैसे भरून 12 महिने भाडेतत्वावर घेतले. त्यात अ ने 140 गुरे 5 महिन्यांसाठी चारले, तर राहिलेल्या 7 महिन्यांसाठी ब ने किती गुरे चारले असतील? एकदम सिंपल आहे. देखा, <clears throat> कितला कुरण कितला? एक आहे. कितला लोक असले? दोन लोक असले. त्यांनापैकी देखा, 12 महिना भाडा तत्वावर अ ने कितला चारला आपला ढोरं? 140. ठीक. तर 7 महिन्यासाठी किती? सिंपल आहे. 5 महिन्यासाठी 140 ढोरं 12 महिना भाडाचा अ ने लिहिला, म्हणजे 5 गुणिला 140 गुणिला 12 महिना. आता 7 महिन्यासाठी किती गुरं? म्हणजे 7 गुणिला 12, 12 का महिन्यासाठी, ठीक आहे, कारण 5 ने बी आणि 7 ने 12 महिना. आता या 12 घ्या, 12 घ्या, समजा 7 7 दुनी 14, 5 गुणिला 20, 20 पाचा 100. मग राहिलेल्या 7 महिन्यासाठी ब ने किती गुरं चारले असतील? 100. साधं सरळ असं, काय टेन्शन नाही. देखा म्हणा, दुसरं उदाहरण, ठीक, देखा, 28 माणसं एक काम काही दिवसात पूर्ण करतात. दिवसाची संख्या दिली का? नाही, एक्स मानली पडेल. जर दिवसांची संख्या 203 केली तर आणखी किती माणसे कामाला घ्यावे लागतील? ठीक, आता किती माणसं आहेत? 28 माणसं. ठीक, एक्स दिवस लिहू, हे दिवस मानू आपण, ठीक, आणि माणसं मानू, ठीक आहे.
ठीक, देखा 28 माणसे एक काम काही दिवसात पूर्ण करतात. जर दिवसांची संख्या 203 केली तर आणखी किती माणसे कामात घ्यावे लागतील? ठीक आहे, आता काम कितलं आहे? एक आहे. दिवस कितला दिले? पहिला आले काही दिवसात एक्स माना कितला 28 माणसं. एकदम सोपा राहते, काय मोठा विषय राहत नाही. आता मग दिवसांची संख्या किती केली? 203, 2 गुणिला 3. ठीक, आता माणसं किती घ्यावे लागतील? एक्स गुणिला 28 गुणिला एक काम, माणसाची संख्या गुणिला एक काम. ठीक, हा एक गया, हा एक गया. आता एक्स पण घ्या, एक्स पण घ्या. आता 28 छेद 2 छेद. आता 3 कुठे जाईल? अंशाला जाईल. पाहिजे आता ते का पहिल्यापासून दिवस एक्स मानात काही दिवसात म्हणलं म्हणून माणसं किती 28 लिहिले. नंतर दिवसांची संख्या 203, 203 दिवस जात तर कितला माणसाला पडते बघा. आता हा 28 गुणिला एक्स जे आपण काम मारलं आहे, कितलं काम आहे? एक काम म्हणून हा एकूण 203 एक्स काम एक, हा एक गया, हा एक गया, एक्स एक्स घ्या, 28 छेद 203. आता तीन भागीला वर जाणार गुणिला जाय, हा 14 दुनी 28, 14 त्रिक 42. ठीक, आता एकूण माणसं जात 42, पहिले किती म्हणतात 28, 42 वजा 28, 12 8 गेले 4, 3 गेले 14, म्हणजे 14 माणसं जास्त घ्यावे लागते. सोपं असेल, घ्यावे लागते. ठीक आहे, लिहा. देखो ऑलरेडी और भाग 3 उदाहरण तिसरं. काही माणसांना एक काम करण्यास 15 दिवस लागतात. जर माणसांची संख्या 3 छेद 5 केली तर आणखी किती माणसे घ्या कामात घ्यावे लागतील? एकदम सिंपल आणि साधं. देखा आता माणसं कितला आहे? एक काम आहे, काही माणसं म्हणजे त्या माणसं एक्स मानू, एक काम आहे ते जाऊ द्या, तिला दिवस 15 दिवस. ठीक, जर माणसाची संख्या 3 छेद 5 केली तर आणखी किती माणसे कामात घ्यावे लागतील? हे आपण उदाहरण क्वेश्चन मार्क, एकदम सिंपल. एक्स गुणिला एक काम, माणसाची संख्या 3 छेद 5 गुणिला एक काम, हा एक गया, हा एक गया, हा एक्स पण घ्या, एक्स पण. आता 5 कुठे जाईल वरती, हा 15 गुणिला 3 छेद 5. आता 5 कुठे जाईल? अंश.
ठीक आहे. तीन आहे, तीन पाचा, तीन पाच 15. ठीक, म्हणजे हा पाच, हा पाच, किती होणार? 25. किती माणसं कामाला घ्यावे लागतील मग? देखा, 25. काही माणसांना एक काम करण्यास 15 दिवस लागतात, तर त्या माणसांची संख्या 3/5 केली तर आणखी किती माणसं कामाला घ्यावी लागतील? लिहा. हे 25 होणार, 25 माणसं एकूण होणार. ठीक. आता 25 वजा 15, 10 माणसं, 10 माणसं अजून कामाला घ्यावे लागतील. देखा, 36 माणसे एक काम काही दिवसात पूर्ण करतात, ते दिवस आपण एक्स मानू. कितला माणसं आहे? 36. ठीक. जर दिवसांची संख्या 2/3 केली, या दिवस या माणसं, मस्त टिपिकल एकदम मांडणी झाली. ठीक. 2/3 केली तर किती माणसे कामाला घ्यावे लागतील? एक्स दिवस 36 माणसं एक काम करतात. माणसाची संख्या 2/3, एक काम, माणसाची संख्या 2/3 केलं तर ते काम आपण करण्यासाठी किती माणसं घ्यावे लागतील? एक गया, हा एक, एक्स घ्या, एक्स, हा 36 भागीला 2/3. आता तीन कोट जाईल अंशले, एकदम सोपं राहायचं. ठीक. हा दोन छेदले 18 दोन्ही 36, 18 गुणिला 3, 18 त्रिक 54. या उन्हात एकूण माणसं आता किती कामं घ्यावं लागते? पहिले किती माणसं आहे? 36 माणसं. 54 वजा 4 आले. डायरेक्टली आपल्या तुम्हाला बाकी नसले वजा बाकीना विषय हा 4 14, आता 8, 18 माणसं, 18 माणसं घ्यावे लागते. ठीक, लिहा.
ठीक आहे. <clears throat> असाच आता ते काम काळ वेग भाग 3 आहे. ठीक, आता भाग 4 आपण पुढे पुढल्या लेक्चरला देखू. तोपर्यंत जय खानदेश.